व्हिडिओमध्ये जाऊ एसीच्या बघा. स्ट्रगल चालू आहे साडीमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आज आहे गुढीपाडवा. मी तयारी केली आहे आणि चालले तळाव पहिला. फर्स्ट टाइम चालले. कोण कोण आहे सोबत दाखवतेच तुम्हाला. आपण त्याच्या अगोदर तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अश्विनी भेटली आहे. अश्विनी कशी आहे? अश्विनीने साडी घातली.
मस्त.
वेदिका कुठे आहे? तिला इथे आलो हो, दाखवते तुम्हाला.
घेऊन थांबली.
मध्ये फायनली ज्यांना शोधतोय शोधतोय, रस्ता सांगितला नाही पण शोधत शोधत आले आणि आपल्याला भेटल्यात. काकी कशा आहेत काकी? इडली वडा पण भेटले, तिची बहीण पण आले आणि ह्यांची पण रॅ- तुमची पण रॅलीमध्ये आहेत का तुम्ही? तू का नाही गेली मग?
ऐसे ही देखने आई.
आता वेदिकाला भेटायला भेट बघायचंय का?
हाय.
किती कामं करते.
आणि ही आमची हॅपी गुढीपाडवा.
हा, खूप छान वाटतंय तुला असं कामं करताना बघून. आता जान्हवी लवकर आलीस.
हो, तू लवकर आली.
भेट सगळ्यांना भेटत
लेट आली आहे पण वेदिका खूप लेट आली आहे.
असू दे. आता रिया पण येते, मग आम्ही फोटो काढू. लोक रॅली बघायला येतात, तू रॅली बघून नंतर आलेस, काय फायदा? गुढीपाडव्याला आज स्पेशल जेवण काय मग? येऊ जेवायला?
काय नाही हो.
येऊ वासे.
तू तर येतच नाही.
तू बोलवत नाही.
मी बोलवते, तू येत नाही.
लवकर. रियाची वाट बघता बघता आम्ही झुडिओ मध्ये आलोय. झुडिओ मध्ये जाऊ एसीच्या बघायला. आता इथे आता क- कपडे घेणार आहोत.
हा, थोडं कलेक्शन बघ.
बघा बघा. अश्विनी आणि वेदिका आपल्याला परत भेटल्या आहेत आणि आता मेन मॅडम रिया पण आली आहे. रिया आलीस खूप लवकर, रॅली झाल्यावर आलेस. रॅली बघायला येतात लोक, तुम्ही कशाला आलाय? फोटो काढा. पेपर आहेत ना, आम्ही तिघीच आहोत बघा आमच्या.
आम्ही तिघीच आहोत.
बाय रिया, परत एकदा तुला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा घरी साठी माझ्याकडून. Bye bye. आणि आता आम्ही चाललोय, हे लोक खातायत, कसा बसलोय आणि हे लोक खाणार आहेत.
तू बघितलीस रॅली?
दमल्या नाही खाऊन, अजून वेदिकाने सुरुवात पण नाही केली.
स्टार्ट नाही केलं.
कसं आहे अश्विनी?
छान आहे.
ना कसं वाटलं?
हा, मस्त वाटलं.
लेट आली पण मज्जा केली.
छान.
अश्विनी आणि मी सोबत होतो आणि ही रॅली कशी
तिथं नाही केली पण
मज्जा मस्ती केली. चालेल, बाय बाय.
बाय बाय.
परत मी कोळीवाड्यात चालले आता एकविरा देवीच्या मंदिरात. आज पहिला दिवस आहे नवीन वर्षाचा. आई माऊलीचं दर्शन तर घेईलच. आली पण बोगद्यात पूर्ण पाणी भरलंय. मी तुम्हाला आता जाताना दाखवते की पाणी कसं भरलंय आणि मी कशी मी खूप विचित्र प्रकारे वाकत वाकत आले. खूप छान. आता मी तुम्हाला दाखवते की बोगद्यामध्ये किती पाणी भरलंय. मी बाहेर निघाले आता. झाले, इथून आली मी आता एवढ्या ह्याच्यात. आता चालले घरी, दमले फुल. आणि आता मम्मी ओरडणारच आहे, कारण का सकाळपासून मम्मी एकटीच कामं करत होती. जेवण पण मम्मीने एकटेच केलं, कारण का दीदी पण ऑर्डरला गेले, मम्मी एकटीच होती, पप्पा पण नाही घरात. मी पण आत्ता आले सकाळी गेलेली. तर मम्मीचा ओरडा बघू मम्मीने जेवायला कसं केलंय. गुढी पण दाखवते कशी उभारले. रांगोळी पण मी काढले, दाखवते. मी रात्रीच काढून ठेवले, मला माहिती होतं मला लेट होईल यायला. काढलेली रांगोळी रात्रीच. घरी आणि मम्मी जेवण करते. नैवेद्य काढला आणि श्रीखंड मम्मी पण घेऊन आले आणि मी पण श्रीखंड घेऊन आले. दाखवत आहे. आणि आता मम्मी चालले साईबाबाच्या मंदिरात. एकविरा देवीच्या मंदिरात तर झाला, आता साईबाबाच्या मंदिरात जाऊ. आपला पण रामनवमीचा सप्ताह सुरू झाला आहे आज. चला सोडते मी आता. मम्मी तर नाही, पप्पानी बसलोय, दीदी नंतर जेवला. तुम्ही पण. आपला आजचा दिवस गुढीपाडव्याचा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.